नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. बघा इकडचं वातावरण कसं झालं एकदम. वातावरण बघा कसं झालंय. बघा एकदम गार वातावरण झालंय. बघा कसं झालं इकडचं वातावरण. नमस्कार नमस्कार. हो, पाऊस यायला लागलाय. बघ ती गार थंड वातावरण झालं एकदम आणि पावसाने कसं एकदम वातावरण चेंज झालं एकदम. Thank you like केल्याबद्दल. बघा इकडचं वातावरण असं गार ढगाळ वातावरण झालं बघा एकदम. हो काय, हो का, कसं वातावरण झालं एकदम, एकदम ढगाळ ढगाळ. ए जा पिल तिकडा, संभव हिला घे तिकडा.
हिला घे ना रे बाळा, हिला घे ना, हिला घे ना. बघा, इकडून दाखवते तुम्हाला कसं झालंय वातावरण इकडं बघा. हाय राजूदादा, राजूदादा आले आपले. राजूदादा, बघा इकडचं वातावरण कसं झालंय, पाऊस यायला लागलंय. लाईक केला आहे, thank you राजूदादा. हे बघा. Bye bye. थांबा राजूदादा, का चाललात लगेच? हे बघा कसलं वातावरण झालंय बघा एकदम. बघितलं का? हे बघा इकडे पेरू आहेत. हाय भगवत देवटे, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. सर्व लाईट गेली का? किती हे झालंय बघा, किती गच्च गच्च झालंय वातावरण एकदम खूप. घ्या. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? राजू दादा गेले का? राजू दादा गेलात का? राजू दादा गेलात का तुम्ही? गेलात का राजू दादा? दाखवते तुम्हाला तिकडून दाखवते. खूप अंधार झालाय बघा घरात एकदम, खूप अंधार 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 झाले. सर्व कुठले वाळले असते कपडे घे काढून,
बॅडमिंटन दे मला.
वाळले असते कपडे घे काढून. हो का? खूप असं ढगाळ वातावरण झालंय.
काय होतं? काय काय?
ट्राय होतं. काय ट्राय? मी ट्राय कशाला बोलते?
हे मग मागाशी माझं पण ट्राय होतं.
हे नाही, खेळ तुझा. हा ट्राय. काय ट्राय म्हणजे काय नसतं. आऊट आहे जा तू. चार.
हे बघा, विजा कशा चमकतायत.
काय मला कोण बोलले?
विजा पण चमकतात तिकडं. कुठे लागतंय चांगलाच पाऊस का?
एकदम हे लागलं तिला. आऊट झाले आऊट. एक चान्स आहे ना. कसलं चांगलं? मी फेकलंय, तू फेकलं नाहीये. हे बघ, हे बघ, मी इकडे फेकलं आणि तिने असं केलं.
ट्राय मी तरी पण मागाशी ट्राय करा.
बोला गाईज.
इकडे.
मी बघा आता झोपेतनंच उठले.
हे लागल, हे हिला लागेल.
आणि मग दाखवूया तुम्हाला सगळ्यांना.
पावसाने सगळ्यांनी ना
काय नाही बाळा.
कधी यायला पाहिजे पाऊस.
पाऊस आला की खिडकीत बसते. जेव्हा पाऊस येतो ना तेव्हा मी ना खिडकीत बसते आणि गरम गरम चहा पीत बसते.
बोला गाईज.
पाणी काढतच नसते.
तिथे कापलं. वाचलंय.
काल मी घरात जरासं खाल्लं. तर सांगितलं ना बा.
काय वडे मटण आणलं काय स्वतः खाल्लं.
कधी? काय
खूप पावसानं मी झोपले होते आणि म्हणलं खूपच अंधार अंधार झाला म्हणून म्हटलं दाखवावे तुम्हाला पण वातावरण कसं झालंय.
मला
झोपले होते आता. बहुत सुंदर पाऊस यायला लागला, म्हटलं खूपच कसलं खूपच वारा सुटलाय.
एक एक मी
गेली.
कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पडली पडली.
कुठे पाऊस आहे? पाऊस नाही, पावसाचं वातावरण आहे. सांगते कसं वातावरण झालं इकडचं. ऐकायला येते का? वातावरण कसं झालंय पावसाचं?
तू मारली थांब जरा, मी आउट झाली असती.
हे माझ्या सर्व्हिस देत नाही, तुम्ही स्वतःहून घेता सर्व्हिस.
अगं सर्व्हिस म्हणजे काय? थांबा, सर्व्हिस
झोपलो होतो म्हटलं थोडा वेळ.
अशी सर्व्हिस
झालं का मग सगळ्यांचा चहा वगैरे?
एक झाला आणि दुसऱ्यांदा अशी पडली आणि दोन झाले.
प्लीज कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. वारा सुटल्या, कुठे पाऊस चालू आहे पण गरजतं एकदम.
ए वाराणसी वास वास.
बॅडमिंटन कधी खेळत नाही.
बॅडमिंटन कधी खेळत नाही.
आणलंय ना.
यावर्षी तुला तर तसंच पडलंय ते.
बोला बोला, सगळ्यांनी कुठे गेले सगळे आपले? चहा वगैरे झाला की नाही? हा असू दे की तिला तिला मग तिथे जाऊन तिला खेळू दे की. ती खेळतात म्हणून तिला खेळू देत नाहीस. ती काही खेळायची जागा आहे इथली बॅडमिंटन? पा हे काय पिल्लू इथे आहे?